नमस्कार, मी प्रेरणा नाईक, PM news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात PM news. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
वाल्मिकी परिवर्तन आघाडीचे सर्व सहकारी, झटलेले सर्व सहकारी मित्र, सर्व उमेदवार हजर असलेले आणि उपस्थित सहकारी मित्रांनो, अतिशय गेली आठवडाभर सगळ्यांनी प्रचाराचे परिश्रम घेतले. अनेकांना कुणाकुणाचे फोन, मग त्या फोनवरचे निरोप, ह्या सगळ्या गोष्टीची पर्वा न करता सगळ्या मित्रांनी खूप परिश्रम घेतले. आणि इकडे या तुम्ही. खूप मनापासून परिश्रम घेतले आणि आज तिथलंही बार्शी केंद्र असो, वैराग केंद्र असो, सगळ्यांनी झटून काम केलेलं आहे आणि सगळीकडं आपल्या सहकार्याच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि हे विजयाचं प्रतीक आहे. त्यामुळं सर्वांचे आभार हा शब्द फार तोकडा आहे. एक 3 अक्षराचा शब्द आभार, याच्यात या परिश्रमाचं वर्णन होऊ शकत नाही. आणि निश्चितपणानं आपण सगळेजण जे मनापासून काम केलं त्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो, आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि उद्या आई भवानीच्या कृपेनं, भगवंताच्या कृपेनं, संतनाथाच्या कृपेनं, बजरंगबलीच्या कृपेनं आपला विजय हा आता काळ्या दगडावरची रेघ आहे. तर कुणी शंका आणायचं कारण नाही. परत एकदा सगळ्याचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.